वासुदेवाला हो वासुदेवाला सकाळच्या पारी हरिनाम बोला हो हरिनाम बोला. प्रथमच दिसताय बर का.
काठ तुमचा बरोबर आहे.
हा?
नव्या सालात येते तर वासुदेव.
हो, तुम्ही आम्ही प्रथम पाहतोय वासुदेव.
हो.
कधी दिसले नाही तुम्ही.
पंढरपूर, आळंदी.
हां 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 हां
जत्राला लोक येतात.
हां हां तुम्ही कुठून आले?
त्याच्यामुळे ते कुठं पंढरपूर.
सकाळच्या पारी हरिनाम बोला असं सांगणारा वासुदेव नेमका आहे तरी कोण? काय आहे त्याचा इतिहास? बरं, मला तुमच्या टोपीचं रहस्य सांगा ना, काय?
आम्ही वासुदेव रूपी.
हां
आमच्या टोपीचं कसं असतं, पहिल्यापासून परंपरा आहे.
हां हां
ही टोपी टाकल्याशिवाय वासुदेव कोणाला ओळखू येत नाही.
हां, बरोबर आहे.
त्याच्यामुळं आम्ही संस्था काढलेली.
आणि पिसं हे कसे कसे कधी भेटतात तुम्हाला असे?
हे दिवाळीच्या दिवशी.
दिवाळी, दसरा.
मोरं कसे असते, नाचत्या दिवाळीच्या दिवशी, हिवाळा टाईम असतो.
हां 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 हां
त्या टायमाला ते गळत्यात. त्याची पकड, मग ते गळले की आम्ही गोळा करून त्याची टोप बनवतो. असं
हां हां हां. आणि तुमची भूमिका छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात हां,
छापना झालेली आहे. वासुदेव म्हणजे तीर्थावरच.
गुप्तहेर म्हणून.
हां, आणि वासुदेव पंढरपूर, आळंदी, देहू, सासवड अशा जागी ठिकाण राहते.
अच्छा अच्छा.
हां.
तर वासुदेव हा महाराष्ट्रातील गावामध्ये सकाळच्या वेळी घरोघरी हिंडून पांडुरंगावरील अभंग गवळणी गात दान मागणारा लोककलाकार आहे. डोक्यावर मोरपिसाची टोपी, पायघोळ अंगरखा, पायात विजार किंवा धोतर, कमरेभोवती शेलावजा उपरणे गुंडाळलेले, एका हातात चिपळ्या आणि दुसऱ्या हातात पितळी टाळ, कमरेला पावा, मंजिरी अशी वाद्य आणि काखेला झोळी, गळ्यात कवड्यांच्या व रंगबेरंगी मण्यांच्या माळा, हातात तांब्याचे कडे, कपाळावर व कंठावर गंधांचे टिळे. हे रूप पाहिलं की मुखी हरिनामाचा जप करणारा वासुदेव आपल्या नजरेस पडतो. गावामध्ये सकाळच्या वेळी घरोघरी हिंडून पांडुरंगावरील अभंग गवळणी गात दान मागणारा हा लोककलाकार अर्थात वासुदेव. आणि मग काय घेतात तुम्ही असं?
हे वस्त्रदान घेतात आम्ही.
वस्त्रदान.
हा, म्हणजे त्याची सोडवण होती वारलेल्या माणसाच्या, आमचा त्यांना उदार होत.
ते तर हे घेतात ना?
पिंगळ्या लोकांना गाव खेड्याने फिरते, तर वासुदेवा लोक वारलं तर कपडेला ते चंद्रभागेला पार्सल करते.
असं आहे.
हा.
मी ऐकलं धान्य घेतात.
नाही नाही, वासुदेव म्हणजे पाडव्याची सोडून आमचा कृष्णा कोळीचा वासुदेव आहे.
अच्छा अच्छा. हे हातात टाळ
चालेल. वाटलं तर गाणं पेस्टेट करू.
करा ना.
हा.
वाजवा.
विठ्ठला नाव तुझे चांगले रे पंढरी राया, मन माझे रे रमले रे पंढरी राया, मन माझे रे रमले. तुझ्या नामाची देवा लागली गोडे, सर्व तुला वाहिले रे पंढरी राया, मन माझे रे रमले. तुझ्या नावाचा देवा लागला छंद, हरी गोविंद देव हरी गोविंद, सर्व तुला वाहिले रे पंढरी राया, मन माझे रे रमले. तुझ्या नावाची देवा करीतो भक्ती, तोडी रे तोडी रे हरी गोपाळ, सर्व तुला वाहिले रे पंढरी राया, मन माझे रे रमले. जनाबाईन अभंग रचला, जनाबाईन अभंग रचला, सर्व तुला वाहिले रे पांडुरंगा, मन माझे रे रमले रे पंढरी राया, मन माझे रे रमले.
अजून एक म्हणा नाही तर दुसरं.
रात्र गेली दिवस गेला, आयुष्य गेले, जलमाये ओनी काय केले, जलमाये ओनी काय के. संसारा पायी गोड वाटे, हरिनाम घेता सर्वच खोटे. रात्र गेली दिवस गेला, आयुष्य गेले, जलमाये ऊन काय केले, जलमाये ऊन काय के. संसाराचे मोठे कोडे, हरिनाम घेताच चुके छोटे. रात्र गेली दिवस गेला, आयुष्य गेले, जलमाये ऊन काय के. तू का म्हणे का गुतलासी, जाचीन पाता नरकादशी.
रात्र गेली दिवस गेला आयुष्य गेले जन्मा येऊन काय केले जन्मा येऊन काय केले.
मराठी संस्कृतीतील वासुदेवांची परंपरा सुमारे 1000 ते 1200 वर्ष जुनी असावी असा अंदाज आहे. ज्ञानेश्वर, तुकाराम, नामदेव यांच्या साहित्यात वासुदेवावरील रूपके आढळतात, परंतु एकनाथ महाराजांनी त्यांना आणखीन प्रसिद्धीच्या झोतात आणले. डोक्यावर अडकवलेल्या टोपीचं आहे तरी काय रहस्य? दिवाळी दसरा सणांच्या काळात मोर पिसारा फुलून नाचत असतो, त्यामुळे मोराचीही पिसं नाचताना गळतात आणि त्याच ठिकाणी त्यांना नवीन पिसारे येत असतात.
साडी घेता ताई,
मोराचे तेच गळलेले पिसारे वापरून वासुदेव आपली टोपी बनवतात. याशिवाय या टोपीत बांबूच्या काठ्या, सुती धागा, नाथांचा कळस, मोरपिसारे, तुळशीची माळ, भगवा कपडा अशाही वस्तू वापरल्या जातात.
साडी घेता ताई, साडी वासुदेव साडी. अभंग झाले हरिनामाचे गजर झाला, एक चापड चोपड द्यायचं. वाद्यवाले आज पाडव्याचं दान करतोय, हातानं दिवाची कातीन जाऊ दे, वध वध नको घेऊ वाद्यवासाठी. पाय ते हाताने येत, तिला साडीच गवसत नाही, बंगल्यात बसती साडीला विचार करी. जाऊ दे नाही दिले आकाने हळदी कुंकू लावून ती विचारच करी ती.
धान्य घेतात पण साडीचं मी नवीनच ऐकू राहिले.
अरे वाद्यवाच्या हातानं सोडवून होतं बाई, आता तुम्ही एक बघ ना तुझ्या हातानं.
हा पण आता साडी वासुदेव ही समाज प्रबोधन करणारी संस्था आहे अशा शब्दात वासुदेवांचा गौरव केला जातो. वासुदेव आपल्या गीतातून जे तत्वज्ञान सांगतो त्यामध्ये दैववाद आहे. आपण चांगले काम करीत राहावे आणि आयुष्यात मिळणाऱ्या चांगल्या वाईट अनुभवांची ईश्वरावर शिदोरी सोपवावी अशी वासुदेवाची जीवनदृष्टी आहे. मुळातच कृष्ण भक्त असलेली ही भटकी जमात आता कालबाह्य होत आलेली आहे. यांना थुकोट, भिडी, जागा कापडी, हरबोला ही सुद्धा यांचीच नावं आहेत. वासुदेव ही महाराष्ट्रातील प्राचीन परंपरा असून वासुदेव जोशी आणि वासुदेव गोंधळी असे यांचे उपप्रकार पडतात. वासुदेवाला दिलेलं दान देवदेवतांना, पितरांना पोहोचते अशी समजूत असल्याने लोक त्यांना कधी रिक्त हस्ते पाठवत नाही. त्यांच्या झोळीला कामधेनू असेही नाव आहे. याच झोळीत आलेल्या भिक्षेतून ते आपला चरितार्थ चालवतात. वासुदेव रामपरी गात नाचत येतो आणि लोककल्याणार्थ तसेच वाडवडिलांचा उद्धार करण्यासाठी दान करा असे कवनाद्वारे सांगतो.
तर चला मंडळींनो, वासुदेवाचं दर्शन म्हणजे त्याचं रूप कसं असतं आणि त्याविषयी माहिती त्यांनी पण दिलेली आहे आणि थोडीफार मी पण सांगितलेली आहे लेक कृषीची व्लॉग या चॅनलमधून.
संसार केला गाई गाई आहे का म्हातारपणी काही.
काहीतरी शब्द सांगा ना, असे मस्त वचन तुमचे.
वचन एका हरिनामाचे सांगितले ना, अभंग झाले, हरिपाठ झाला. आता तुम्हाला सांगितलं शास्त्र प्राप्त होईल म्हणून. तुम्ही व्हिडिओला पाठी ना
बघा ना, लेक कृषीची, कृषी म्हणजे काय, आपलं शेतीच्या संबंधित, म्हणजे शेतकरी बाप.
हो हो समजा
मग तुम्ही म्हणजे आपले कोणते याचे
वासुदेव समाजाचे.
वासुदेव समाजाचे का?
देवानं वाट दिलेली आहे. म्हणजे कसं पहिलं शास्त्र होतं, कृष्ण वासुदेव रूपी जात होता भिक्षा मागायला, तर कृष्णानं आमच्या लोकांना असं वरदान दिलं बा तुम्ही असे आमच्या करा.
हां हां.
त्याच्यात काय करते मग आता वाद्यासाठी कोण भारी? तुला तर अनुभव ये ना, पंढरपूरला गाठी पडती ना, तुला तर गरज सुट ना, तिथं किती लोक येते तर करोडानं. वासुदेव येऊ का ताई?
हो, पण मी धान्य ऐकलं होतं, पण तुम्ही साडी घेते.
आईला माहित आहे ना पंढरपूरला का याला कपडे लत्ते.
तर चला मंडळींनो, रामप्रहारी वासुदेवाचं दर्शन आणि वासुदेवाविषयीची माहिती तुम्हाला कशी वाटली जरूर कमेंट करा. भेटूया पुन्हा याच चॅनलवर, त्याचं नाव आहे लेक कृषीची ब्लॉग.